नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या मराठी पुस्तकातला एक खूपच सुंदर आणि मनाला स्पर्शून जाणारा पाठ शिकणार आहोत. त्याचं नाव आहे नात्यांची घट्ट वीण. चला तर मग या सुंदर पाठाच्या प्रवासाला सुरुवात करूया. हा पाठ लिहिला आहे लेखिका मीरा शिंदे यांनी. त्यांनी अनेक मासिकांमधून आणि नियतकालिकांमधून कथा आणि कविता लिहिल्या आहेत. आपल्या आयुष्यात कित्येक तरी नाती असतात, बरोबर ना? पण ही नाती नक्की तयार कशी होतात? लेखिका आपल्याला या पाठातून बरोबर हेच सांगणार आहेत. चला तर या कल्पनेमध्ये जरा खोलवर शिरूया. लेखिकेने नात्यांची कल्पना कशी केली आहे माहितीये? जणू काही एक सुंदर कापड विणलं जातंय आणि हे कापड आपल्या जन्मापासून ते अगदी शेवटपर्यंत आपल्या आयुष्याला आकार देत राहतं. यातलं प्रत्येक नातं म्हणजे त्या विणीचा एक महत्त्वाचा धागा आहे. नात्यांची वीण म्हणजे नेमकं काय? तर लेखिकेच्या मते हे असे अदृश्य पण खूप मजबूत धागे आहेत जे आपल्याला जन्मापासून मृत्यूपर्यंत एकमेकांशी बांधून ठेवतात. हे धागे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाहीत, पण त्यांचं अस्तित्व आपल्याला प्रत्येक क्षणी जाणवत राहतं. आणि ही गोष्ट या वाक्यातून किती सुंदरपणे समोर येते. जन्मापासून सुरू झालेला हा नात्यांचा प्रवास अखेरपर्यंत चालूच राहतो. याचा अर्थ काय? तर नाती ही काही थांबणारी गोष्ट नाहीये. ती आयुष्यभर आपल्यासोबत असतात. ती सतत बदलत राहतात, नवीन नाती तयार होतात आणि जुनी नाती आणखी घट्ट होत जातात. ठीक आहे, तर आता आपण या विणीच्या काही महत्त्वाच्या धाग्यांबद्दल बोलूया. लेखिकेने या पाठात काही खास नात्यांवर जास्त लक्ष दिलंय. चला एक एक करून ही नाती समजून घेऊया. यातला सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा धागा तो म्हणजे आई आणि मुलाचं नातं. लेखिका म्हणतायत की हीच आपल्या नात्यांच्या विणीची पहिली ओळख असते. अगदी नाळेच्या बंधना इतकं नाजूक आणि तितकंच घट्ट असतं हे नातं.
आणि हे नातं किती घट्ट असतं हे बघा या वाक्यावरून किती छान कळतं. जेव्हा आई-वडिलांना त्रास होतो तेव्हा मुलाचं काळीज पिळवटून निघतं आणि मुलाला काही झालं तर आई-वडिलांच्या जीवाला घोर लागतो. ही एक अशी भावनिक जोड आहे जिथे एकाचं दुःख दुसऱ्याला आपोआप आणि तेवढ्याच तीव्रतेने जाणवतं.
म्हणूनच लेखिका विचारतात की जेव्हा ही नाळ तुटते, म्हणजे जेव्हा आई-वडील आपल्यापासून कायमचे दूर जातात, तेव्हा आपल्याला इतका असह्य त्रास का होतो? कारण तो आपल्या अस्तित्वाचा, आपल्या सुरुवातीचा एक अविभाज्य भाग असतो, जो आपल्यापासून वेगळा झाल्यामुळे आपण मुळापासून हादरून जातो. चला आता पुढच्या धाग्याकडे वळूया आणि तो आहे मैत्रीचा. रक्ताच्या नात्याइतकंच किंबहुना कधीकधी त्याहूनही जास्त जपलं जाणारं नातं म्हणजे मैत्री. मग ती शाळेच्या बाकावरची असो किंवा आजच्या काळातली ऑनलाईन, मैत्रीचं नातं हे खासच असतं, कारण ते आपण स्वतः निवडतो. मैत्रीची खरी मजा कशात आहे माहितीये? इथे शब्दांची गरजच नसते. मित्र एकमेकांच्या डोळ्यात बघूनच ओळखतात की त्यांच्या मनात काय चाललंय.
हा एक असा संवाद आहे जो न बोलताही पूर्ण होतो. आणि आता एक असं नातं ज्याकडे आपलं पटकन लक्ष जात नाही, पण ते खूप महत्वाचं आहे, ते म्हणजे शेजारी धर्म. आपले शेजारी जे आपल्या सुखदुःखाचे पहिले साक्षीदार असतात आणि आपल्या घराच्या भिंतीपलीकडे एक आधार बनून उभे राहतात.
हे वाक्य आपल्या सगळ्यांच्याच अनुभवातलं आहे, नाही का? आपण आपल्या कामात, धावपळीत इतके गुंतलेलो असतो की शेजाऱ्यांशी बोलायलाही वेळ मिळत नाही. पण जेव्हा अचानक काही अडचण येते तेव्हा सगळ्यात आधी मदतीला कोण धावून येतं? आपले शेजारी. हे नातं अदृश्य पण तितकंच मजबूत असतं.
तर आपण आई, मित्र आणि शेजारी अशा वेगवेगळ्या नात्यांबद्दल बोललो, पण या सगळ्यांमधून लेखिकेला आपल्याला नक्की काय सांगायचं आहे? या पाठाचा नेमका संदेश काय आहे? चला ते पाहूया.
कोणतंही नातं टिकवण्यासाठी आणि ते फुलवण्यासाठी काही गोष्टींची, काही मूल्यांची गरज असते. ही मूल्ये म्हणजेच या पाठाचा आत्मा आहे. जसे की विश्वास, एकमेकांबद्दल आदर, एकमेकांशी बोलणं म्हणजे संवाद, समजूतदारपणा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रेम आणि आपुलकी. या मूल्यांशिवाय नात्यांची वीण कमकुवत होते. ठीक आहे, ही मूल्य महत्त्वाची आहेत हे तर आपल्याला कळालं, पण प्रत्यक्षात ही नाती जपायची कशी? हा पाठ आपल्याला रोजच्या जीवनात काय शिकवतो? चला ते समजून घेऊया. हे काही सोपे पण खूप महत्त्वाचे मार्ग आहेत. पहिलं, नात्यांमध्ये संवाद साधा. एकमेकांशी मोकळेपणाने बोला. दुसरं, एकमेकांना वेळ द्या. आजच्या धावपळीच्या आयुष्यात हे खूप गरजेचं आहे. तिसरं, एकमेकांच्या भावनांचा आदर करा. आणि चौथं, एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. ह्या गोष्टी केल्या ना की नाती आपोआप घट्ट होतात.
आता एक प्रश्न आहे. या पाठाबद्दल ऐकल्यानंतर जरा विचार करा, आपल्या आयुष्यातलं सर्वात घट्ट नातं कोणतं आहे आणि ते इतकं घट्ट का आहे? याचं उत्तर तुम्हाला या पाठाचा खरा अर्थ समजावून देईल आणि स्वतःच्या नात्यांकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन देईल.
आणि शेवटी पाठातलं हे एक खूप महत्त्वाचं वाक्य, नात्यांची वीण ही अशीच असते, घट्ट पकडून ठेवणारी. हीच या पाठाची शिकवण आहे. नाती आपल्याला आधार देतात, आपल्याला सांभाळून घेतात आणि कठीण काळात आपल्याला घट्ट पकडून ठेवतात.
तर मित्रांनो, हा होता आपला आजचा पाठ, नात्यांची घट्ट वीण. आशा आहे की हे सोप्या भाषेतील स्पष्टीकरण सगळ्यांना आवडलं असेल. हा पाठ कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा.
आणि हो, जर तुम्हाला आमचं हे स्पष्टीकरण आवडलं असेल आणि आमचे प्रयत्न महत्त्वाचे वाटत असतील तर कृपया चॅनलला सपोर्ट करा. आमच्या या प्रयत्नांना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पुढचा कोणता पाठ शिकायचा आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आपण लवकरच भेटू पुढच्या पाठासोबत. तोपर्यंत अभ्यास करत रहा. धन्यवाद.